मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये जी डी एस पदाच्या चव्वेचाळीस हजार प्लस या ठिकाणी व्हॅकन्सी निघालेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ज्या व्हॅकन्सी आहेत त्या दहावी बेसवर भरलेल्या जाणार आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीला चांगले मार्क आहेत, नव्वद प्लस, पंच्याऐंशी प्लस, अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक अत्यंत सुवर्ण संधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये कुठल्या स्टेटला कुठल्या कॅटेगरीला किती व्हॅकन्सी आहेत ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये बघा, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, याच्यामध्ये आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश या राज्याची जी भाषा आहे ती तेलुगू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या राज्यामध्ये फॉर्म भरणार आहात आपल्याला त्या राज्याची भाषा येणं गरजेचं आहे. सोबत त्या राज्यामधून आपण दहावी पास झाल्यानंतर आपलं दहावीचं जे बो सर्टिफिकेट आहे त्याच्यामध्ये ती भाषा असणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये बघा, पहिला जो स्टेट आहे तो आंध्र प्रदेश आहे. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा असेल तर तेलुगू भाषा आपल्याला येणं गरजेचं आहे, तेलुगू भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये यू आर कॅटेगरीसाठी एकूण सातशे छप्पन इतक्या व्हॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर ओ बी सी कॅटेगरीसाठी दोनशे, एस सी कॅटेगरीसाठी एकशे सत्याहत्तर, एस टी कॅटेगरीसाठी अठ्ठ्याऐंशी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी एकशे चौऱ्याण्णव आणि ज्या बाकीच्या पण व्हॅकन्सी आहेत त्या पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी आहेत. आणि असे एकूण तेराशे पंचावन्न इतक्या जागा आंध्र प्रदेश या राज्यासाठी आहेत. त्याच्यानंतर बघा, पुढे आसाम या राज्यामध्ये सुद्धा व्हॅकन्सी आहे. तर आसाम या राज्यामध्ये फॉर्म भरण्यासाठी बघा, आसामी, असोमिया आणि बंगाली, त्याचप्रमाणे बंगला आणि बोडो या भाषा आपल्याला येणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आसाम राज्यामध्ये बघा तीनशे छप्पन यू आरसाठी, ओ बी सीसाठी एकशे त्र्याण्णव, एस सीसाठी बावन्न, एस टीसाठी पंच्याहत्तर आणि ई डब्ल्यूसाठी छप्पन अशा एकूण सतरा स सातशे शेहेचाळीस इतक्या व्हॅकन्सी आसाम या राज्यामध्ये आहेत. तर याच्यानंतर आसाम या राज्यामध्ये आणखीसुद्धा व्हॅकन्सी आहेत. तर याच्यानंतर बघा, पुढचं जे राज्य आहे ते बिहार. जर आपल्याला जी डी एससाठी बिहारमध्ये फॉर्म भरायचा असेल तर आपल्याला हिंदी लँग्वेज चांगली अवगत असणं गरजेचं आहे किंवा किंबहुना आपल्या दहावीच्या इयत्तेमध्ये हिंदी हा भाषेचा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. तर आसामसाठी बघा, यू आर या कॅटेगरीसाठी एक हजार सदुसष्ट व्हॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर सातशे छप्पन व्हॅकन्सी ओ बी सीसाठी आहेत, एस सीसाठी तीनशे एकाहत्तर आहेत, एस टीसाठी एकशे सतरा आहेत, ई डब्ल्यूसाठी दोनशे वीस व्हॅकन्सी आहेत आणि टोटल व्हॅकन्सी आसाम या राज्यामध्ये दोन हजार पाचशे अठ्ठावन्न इतक्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये भरपूर व्हॅकन्सी आहेत, कारण चव्वेचाळीस हजार बघा या ठिकाणी जसं की आपल्याला आकडा दिसत आहे चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस इतक्या व्हॅकन्सी G D S या पदाच्या पोस्टल विभागामध्ये निघालेल्या आहेत. तर या वॅकन्सी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी प्लस, नव्वद प्लस किंवा पंच्याण्णव प्लस मार्क इयत्ता दहावीमध्ये मिळालेले आहेत असे सर्व विद्यार्थी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरा, जेणेकरून आपला या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये समावेश होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक राज्याच्या व्हॅकन्सीचा आपण उल्लेख न करता आपण फक्त आता महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण व्हॅकन्सी किती आहेत त्याचा आपण माहिती बघूया. तर याच्यामध्ये बघा, महाराष्ट्र या राज्यामध्ये किती व्हॅकन्सी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात या ठिकाणी महाराष्ट्र राज्यासाठी सुद्धा व्हॅकन्सी आहेत. तर महाराष्ट्र राज्यामधील व्हॅकन्सीसाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी आपल्याला या ठिकाणी दोन लँग्वेज येणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कोकणी ही लँग्वेज असणं गरजेचं आहे आणि सोबत मराठी लँग्वेज गरजेचं आहे. आता बघा, तर विद्यार्थी मित्रांना बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की कोकणी लँग्वेज येणं का गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोकण साईडला किंवा ज्यावेळेस आपण गोवा या राज्यामध्ये फॉर्म भरतो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी महाराष्ट्राचे कॅन्डिडेट एलिजिबल होतात, परंतु गोवा या राज्याची बहुतांश भाषा मराठी आणि कोकणी असल्यामुळे आपल्याला गोव्यामध्ये जर फॉर्म भरायचा असेल तर कोकणी लँग्वेज येणं गरजेचं आहे आणि मराठीसुद्धा असणं गरजेचं आहे. तर स्पेशल महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरायचा असेल आपल्याला तर मराठी लँग्वेज येणं गरजेचं आहे. तर बघा, याच्यामध्ये कोकणी आणि मराठी लँग्वेज साठी ज्या जागा आहेत किंवा गोवा या राज्यासाठी ज्या जागा आहेत महाराष्ट्रातून, कारण महाराष्ट्र हा गोव्याचा, गोवा हा महाराष्ट्राचा एक भाग असल्यामुळे त्या ठिकाणी आपण जर ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतो, पण कोकणी ही भाषा आपल्याला येणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये यू आरसाठी सत्तेचाळीस वॅकन्सी आहेत, त्याच्यानंतर ओ बी सीसाठी सोळा आहेत, त्याच्यानंतर एस सीसाठी चार, एस टीसाठी अकरा आहेत आणि ई डब्ल्यू एसाठी एकूण सहा वॅकन्सी या ठिकाणी आहेत. तर अशा एकूण सत्याऐंशी इतक्या वॅकन्सी याच्यामध्ये आहेत. तर टोटल ज्या वॅकन्सी आहेत त्या सत्याऐंशी आहेत जर आपण कोकणामध्ये किंवा गोवा या राज्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म भरला तर. तर त्याच्यानंतर बघा, आपला जो उर्वरित महाराष्ट्र आहे, ज्याला आपण आपला महाराष्ट्र मूळ जो म्हणतो तो, तर या महाराष्ट्रासाठी वॅकन्सी आपण किती आहेत ते पाहू पाहूया. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा, या ठिकाणी यू आरसाठी एकूण तेराशे अठरा व्हॅकन्सी आहेत. तर व्हॅकन्सी ह्या चांगल्या प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना एटी फाईव्ह प्लस मार्क असतील असे विद्यार्थी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतो. तर ज्या विद्यार्थ्यांना पस्तीस टक्के मार्क आहेत असे सुद्धा विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. याचा म्हणजे असं नाही की आपल्याला पंच्याण्णव प्लस मार्क असायला पाहिजे, पंच्याऐंशी प्लस मार्क असायला पाहिजे किंवा ऐंशी प्लस मार्क असायला पाहिजे. पण विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण ॲप्लिकेशन फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये भरतो किंवा कुठल्या स्टेटमध्ये भरतो आणि त्या ठिकाणी एकूण ॲप्लिकेशन किती आलेले आहेत आणि आपल्यापेक्षा जास्त मार्क असणारे किती ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर सिलेक्शन डिपेंड असतं. काही वेळा असं होतं की आपण एखाद्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर त्या ठिकाणी सत्तर ऐंशी मार्कवाल्या विद्यार्थ्यांचं पण सिलेक्शन होतं, परंतु काही वेळा असं होतं की सत्त्याण्णव शहाण्णव मार्क असलेल्या शहाण्णव टक्के मार्क या दहावीमध्ये असलेल्या विद्यार्थ्याचं पण सिलेक्शन होत नाही. तर असं का होतं? तर त्या ठिकाणी आपण सत्त्याण्णव टक्के मार्क असूनसुद्धा अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळणारा एखादा विद्यार्थी असू शकतो, त्यामुळे त्या ठिकाणी सिलेक्शन होत नाही. परंतु एखाद्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन ऐंशी टक्केला सत्तर टक्केला होऊ शकतं का? तर त्या ठिकाणी आपण फॉर्म भरल्यानंतर एखादा आपल्यापेक्षा जास्त मार्क असणारा विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरलेला नसतो, त्यामुळे या ठिकाणी सत्तरचं पण सिलेक्शन होऊ शकतं, साठ टक्केवाल्याचं पण सिलेक्शन होऊ शकतं आणि सत्त्याण्णववाल्याचं पण सिलेक्शन होऊ शकतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरत असताना विचार करून विचारपूर्वक फॉर्म भरा. तर या याच्यामध्ये यू आर कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये एकूण व्हॅकन्सी तेराशे अठरा आहे. त्याच्यानंतर ओ बी सी कॅटेगरीसाठी सहाशे चौऱ्याऐंशी इतक्या व्हॅकन्सी महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याच्यानंतर दोनशे शहात्तर व्हॅकन्सी एस सी एस सीसाठी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी व्हॅकन्सी या एस टी या कॅटेगरीसाठी आहेत. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हॅकन्सी आहेत. तर ई डब्ल्यू एससाठी एकूण चारशे इतक्या महाराष्ट्रामध्ये पोस्टल विभागामध्ये व्हॅकन्सी आहेत. तर याच्यामध्ये टोटल ज्या व्हॅकन्सी आहेत त्या महाराष्ट्रासाठी एकूण चार हजार अकरा इतक्या व्हॅकन्सी निघालेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र सॉरी चार हजार अकरा नाही तर याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी बघा तीन हजार त्र्याऐंशी तीन हजार त्र्याऐंशी इतक्या महाराष्ट्रासाठी जी डी एस या पदासाठी व्हॅकन्सी महाराष्ट्रामध्ये निघालेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अदर स्टेटमध्ये सुद्धा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतो. कारण बघा, अरुणाचल प्रदेशमध्ये आपण जर फॉर्म भरला तर मागच्या वेळेस जी डी एसचा अरुणाचल प्रदेशमधला कट ऑफ हा काही विद्यार्थ्यांना एकोणसाठ टक्के मार्क, काही विद्यार्थ्यांना एकावन्न टक्के मार्क, काही विद्यार्थ्यांना शेहेचाळीस टक्के मार्क होते. तरी पण अशा शेहेचाळीस टक्के असणाऱ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा सिलेक्शन अरुणाचल प्रदेशमध्ये झालेलं आहे. कारण अरुणाचल प्रदेश हा नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये येणारा भाग आहे आणि त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म खूप कमी येतात आणि त्या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी असतं आणि माहितीचा अभाव या गोष्टीमुळे त्या ठिकाणचं मेरिटही खूप कमी जातं. त्यामुळे अरुणाचल प्रदेशमध्ये सुद्धा आपण आपल्याला मार्क कमी असेल आणि आपल्याला त्या ठिकाणी जॉब करण्याला जा जायची तयारी असेल तर आपण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता याच्यानंतर आपण ही पी डी एफ मोठी आहे, तर या मोठी पी डी एफ जरी असली तरी याच्यामधले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहूया. तर याच्यामध्ये बघा, रजिस्ट्रेशन सबमिशन ऑनलाईन ॲप्लिकेशन. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन कधीपर्यंत करायचं आहे आणि कधी चालू होणार आहे? तर पाच सात दोन हजार चोवीस. बघा, पाच सात दोन हजार चोवीसला या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टार्ट झा होणार आहेत. आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिनांक आहे तो पाच आठ दोन हजार चोवीस असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा ॲप्लिकेशन भरण्यासाठी एक महिना आपल्याला मुदत देण्यात आलेली आहे. परंतु ॲप्लिकेशन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांच्या काही चुका होतात, त्या चुका आपल्याला करेक्शन करायला सहा आठ ते आठ आठ या दोन हजार चोवीस या दोन दिवस आपल्याला मुदत देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर या ज्या पोस्ट आहेत त्या ब्रँच पोस्ट मास्तर म्हणजे आपण बी पी एम म्हणतो त्याला, त्याच्यानंतर असिस्टन्स ब्रँच पोस्ट मास्तर आणि डाकसेवक ह्या ज्या व्हॅकन्सी आहेत त्या पदाच्या आहेत. आणि या प्रत्येक पदाचं जे कार्य आहे, ड्युटी काय आहे या ठिकाणी पी डी एफमध्ये दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्सच्या खाली ही पी डी एफ देण्यात आलेली आहे आणि ती पी डी एफ बघून आपण याची डिटेल माहिती पाहू शकता. आपण ओझरती माहिती आपण महत्त्वाची याच्यामध्ये पाहूया. तर याच्यामध्ये बघा, जो आपल्याला सॅलरी असणार आहे किंवा अलाउन्स असणार आहे ती काय असणार आहे, तर बी पी एम या पदासाठी बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशीच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी सॅलरी बी पी एम या पदासाठी असणार आहे. आणि जर आपण ए बी पी एम किंवा डाकसेवक या पदासाठी अर्ज केला असेल किंवा अर्ज करणार असाल तर दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तरच्या दरम्यान या ठिकाणी सॅलरी असणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा, एज लिमिट काय आहे ते बघूया. तर एज लिमिट या पोस्टसाठी म्हणजे बी पी एम असेल किंवा ए बी पी एम असेल किंवा डाकसेवक असेल, या दोन्ही तिन्ही पदासाठी आपल्याला या ठिकाणी कमीत कमी वर्ष अठरा वय वर्ष असणं गरजेचं आहे आणि मॅक्झिमम एज लिमिट हे चाळीस वर्ष असणं गरजेचं आहे. त्यामुळे अठरा ते चाळीसच्या दरम्यान ज्या कॅन्डिडेटचं एज आहे असे कॅन्डिडेट यासाठी अप्लाय करू शकतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरींना त्यांच्या कॅटेगरीच्या रिझर्वेशननुसार वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, जी एस सी कॅटेगरी आहे किंवा एस टी कॅटेगरी आहे यांना वयामध्ये पाच वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर ओ बी सी कॅटेगरी, ज्याला आपण ऑदर बॅकवर्ड क्लास म्हणतो, त्याला तीन वर्षाची सवलत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीला रिझर्वेशन नो एज रिलॅक्झेशन, म्हणजे याला ई डब्ल्यू एस कॅटेगरीला कोणत्या प्रकारचं एजमध्ये रिलॅक्झेशन असणार नाही. त्याच्यानंतर पर्सन विथ डिसॅबिलिटीज म्हणजेच पी डब्ल्यू डी म्हणजे अपंग जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांना या ठिकाणी वयाची दहा वर्षे सवलत देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर डिसॅबिलिटी वगैरे कॅटेगरी आहेत, जसं की O B C disability plus O B C, म्हणजे एखादा उमेदवार ओ बी सी कॅटेगरीमध्ये असेल आणि तो डिसेबल असेल किंवा फिजिकल हँडिकॅप्ड असेल तर त्याला तीन व तेरा वर्षे वयाची सवलत आहे. त्याच्यानंतर एखादा कॅन्डिडेट डिसॅबिलिटीचा असेल आणि एस सी किंवा एस टीचा असेल तर त्याला पंधरा वर्षाची या ठिकाणी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एज्युकेशनची अट आहे ती पास असणार आहे. दहावीच्या बेसवर, दहावीच्या मार्कावर या ठिकाणी विद्यार्थ्याचं selection G D S, B P M आणि ए बी पी एम म्हणून होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी अठरा प्लस वयाचे आहेत आणि दहावी पास झालेले आहेत, ज्यांना दहावीमध्ये चांगली टक्केवारी आहेत, असे विद्यार्थी हा ॲप्लिकेशन निश्चितपणे भरू शकतात, जेणेकरून त्यांचं सिलेक्शन होईल. त्याच्यानंतर ज्या बेसिक गोष्टी या जॉबसाठी लागणार आहेत त्या म्हणजे नॉलेज ऑफ कॉम्प्युटर. तर नॉलेज ऑफ कॉम्प्युटर म्हणजेच ज्या आता आजकाल सगळ्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरचं नॉलेज आहे, त्यामुळे हा पण प्रश्न येत नाही. परंतु जर आपल्याकडं M S I T certificate असेल, एम एस I T, तर उत्तम गोष्ट आहे. त्याच्यानंतर नॉलेज ऑफ सायकलिंग, तर सायकलिंग पण येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर adequate means of the livelihood, म्हणजे कर्मचाऱ्यांशी कसं वागायचं, कस्टमरशी कसं वागायचं याचं या ठिकाणी नॉलेज असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्टिफिकेटचा फॉर्मॅट कसा असला पाहिजे याची पण थोडक्यात त्यांनी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढची जी महत्त्वाची माहिती आहे ते आपण पाहूया. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म कसा करायचा आहे या ठिकाणी दिलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, application are to be submitted in the online mode only at पोस्टाची website या ठिकाणी दिलेली आहे. Application re received from any other mode shall not be entertained and no communication in this respect will be entertained replied. Detail instruction for the registration, payment fee, document to be uploaded with application, selection of the E T C. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे हे सांगितलेलं आहे. तर बघा, हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे, तर इतर दुसऱ्या कोणत्याही पद्धतीने फॉर्म भरायचा नाही आहे. तर इतर पद्धतीने आपण फॉर्म भरला तर आपला फॉर्म रिजेक्ट केला जाऊ शकतो. तर सिलेक्शन क्रायटेरिया काय असणार आहे? The application will be shortlisted engagement on basis of the system generated merit list. तर यांनी एक सिस्टीम तयार केलेली आहे, त्या सिस्टीमनुसार या ठिकाणी मेरिट लिस्ट जनरेट होणार आहेत आणि त्या सिस्टीमनुसार आपल्याला जनरेट झालेल्या मेरिट लिस्टनुसार आपल्याला या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते कम्युनिकेशन, सिलेक्शन अँड प्रोसेस. तर प्रोसेस कशी असेल फिजिकल वगैरे, तर फिजिकल प्रोसेस नाही, परंतु या ठिकाणी सायकलिंग वगैरे येणं गरजेचं आहे. तर हा फॉर्म भरण्यासाठी कोणते डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत ते या ठिकाणी लिहिलेले आहे. तर याच्यामध्ये बघा, मार्कशीट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आयडेंटिटी प्रूफ असणं गरजेचं आहे, जसं की आधार कार्ड असेल, बँक बँक पासबुक असेल, त्याच्यानंतर लायसन्स असेल किंवा पॅन कार्ड असेल, अशा प्रकारचे आयडेंटिटी प्रूफ असणार आहेत. त्याच्यानंतर बघा, जे उमेदवार कास्टमधून फॉर्म भरणार आहेत अशा उमेदवारांना कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, ई डब्ल्यू सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे डॉक्युमेंट आहेत ते या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरताना लागणार आहेत. त्याच्यानंतर जे बाकीचे जनरल नियम आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या काळजीपूर्वक आपण वाचायच्या आहेत. व्हिडिओच्या खाली पी डी एफ दिलेले आहे त्या पद्धतीने आणि ॲप्लिकेशन फॉर्म हा न चुकता भरायचा आहे. तर आपण ज्या स्टेटसाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरणार आहात त्या स्टेटमधली लोकल लँग्वेज आपल्याला येणं गरजेचं आहे. जसं की आंध्र प्रदेशमध्ये तेलुगू लँग्वेज असेल, आसाममध्ये आसामी बंगाली बोडो असेल, त्याच्यानंतर बिहार या राज्यामध्ये बिहारी लँग्वेज असेल किंवा हिंदी लँग्वेज असेल, त्याच्यानंतर छत्तीसगडमध्ये छत्तीसगड छत्तीसगडी आणि हिंदी लँग्वेज असेल. तर अशा ज्या वेगवेगळ्या स्टेट आहेत त्या वेगवेगळ्या स्टेटच्या ज्या लोकल लँग्वेज आहेत त्या आपल्याला येणं गरजेचं आहे जी डी एस हा ॲप्लिकेशन फॉर्म भरताना. तर त्याच्यानंतर जे फॉर्मेट आहेत वेगवेगळ्या डॉक्युमेंटचे किंवा कास्ट सर्टिफिकेटचे या ठिकाणी दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी सुवर्णसंधी आहे, आपण या संधीचा लाभ घ्यावा, कारण या ठिकाणी व्हॅकन्सीची संख्या आपण पाहत आहात. व्हॅकन्सी या खूप मोठ्या जास्त आहेत, चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस व्हॅकन्सी म्हणजे चांगल्या व्हॅकन्सी आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना थोडेफार कमी मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा विचारपूर्वक ॲनालिसिस करून फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, पोस्टाचा फॉर्म भरत असताना आपल्याला काही प्रश्न निर्माण झाल्यास किंवा व्हॅकन्सीबद्दल प्रश्न निर्माण झाल्यास आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण प्रश्न विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.